और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण डोंबिवली परिसरात मागील काही दिवसांपासून भुरट्या चोऱ्या तसेच रात्रीच्या वेळेत सार्वजनिक ठिकाणांवर मद्य आणि अंमली पदार्थांचं सेवन तसेच छुप्या गैरधंद्यांचे अड्डे वाढीस लागल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. याच पार्श्वभूमीवर कल्याण पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवारी रात्री मोठी छापा मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत एकूण 240 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. रात्री 8 ते पहाटे 4 या वेळेत कल्याण आणि डोंबिवली शहरातील विविध भागात एकच वेळी धरपकड मोहीम करण्यात आली. यामध्ये 350हून अधिक समाजकंटक, गुंड, मद्यपी आणि गैरधंदे करणाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं. गेल्या वर्षी अशाच प्रकारची मोहीम सलग 2 ते 3 महिने राबवून पोलीस दलाने शहरातील अनेक गैरधंदे अड्डे उद्ध्वस्त केले होते. सार्वजनिक ठिकाणी मद्य व अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून त्यांना न्यायालयीन प्रक्रियेला सामोरं जावं लागत होतं. ही मोहीम कल्याण डोंबिवली नशामुक्त शहर या उद्दिष्टांचा भाग असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. अलीकडे पुन्हा काही अड्डे आणि अवैध व्यवहार सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर उपायुक्त झेंडे यांनी आठही पोलीस ठाण्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना अचानक आदेश देऊन शनिवारी रात्री धडक छापा टाकण्याचे निर्देश दिले. या कारवाईत उपायुक्त झेंडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त स्वतः सहभागी झाले होते. कल्याण रेल्वे स्थानक परिसर, वाहनतळ आणि झाडाझुडपांमध्ये लपून मद्य व अंमली पदार्थांचे सेवन करणाऱ्यांना पोलिसांनी वेढा घालून ताब्यात घेतलं. काहींनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी चारही बाजूंनी घेराव घालून त्यांना पकडलं. अनेक ठिकाणी पकडलेल्या व्यक्तींना परिसरातून पोलिसांनी वरात काढत पोलीस ठाण्यात आणलं. या कारवाईत मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यांकडून तब्बल 45,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. तसेच 6 खतरनाक गुंडांना अटक करण्यात आली, तर 27 तडीपार गुंडांची चौकशी करण्यात आली आहे. या मोहिमेत पकडलेल्या मद्यपींमध्ये काही सुस्थितीत घरातील तरुणांचीही समावेश असल्याचा पोलीस तपासात समोर आलाय. सर्व आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आले असून न्यायालयीन कारवाई सुरू आहे. रात्री 8 वाजून पहाटे 4 पर्यंत ही कारवाई सुरू होती.
आज पूर्ण कल्याण डोंबिवली या झोन 3मध्ये परिमंडळामध्ये आपण सगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, 8 पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन आणि ऑल आउटचं नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये आमच्या सगळ्या पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी, डेचे स्टाफ असेल, नाईटचा स्टाफ असेल, मोठ्या संख्येने आम्ही याच्यामध्ये जवळजवळ 240 अधिकारी कर्मचारी या पूर्ण ऑल आउट ऑपरेशनमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि त्यामध्ये जो स्टेशन परिसर असेल की किंवा गर्दी ठिकाण आहे ज्या ठिकाणी असे काही शरीराविरुद्ध गुन्हे किंवा रोडवरती काही प्रकार गुन्ह्याचे घडतात अशा ठिकाणचे गुन्हेगार असतील, त्याचप्रमाणे काही ठिकाणी दारूचं सेवन केलं जात असतं किंवा मोकळी मैदानं असेल त्या ठिकाणी काही लोक बसून त्या ठिकाणी काही वेगळ्या प्रकारची नशा करत असतील अशा ठिकाणच्यावरती टार्गेट करण्याकरता हे कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. आणि आटी पोलीस स्टेशनचे आमचे अधिकारी कर्मचारी सर्व सिनियर पी आणि आमचे SAP या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सहभागी झालेले आहेत.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.